जोगवा मागेन, जोगवा मागेन, जोगवा मागेन, जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, जोगवा मागेन, जोगवा. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागोनी, त्रिविध तापाची करावया जाडणी, भक्ता लागी पावसी निर्वाणी हो जोगवा मागे, आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा आईचा जोगवा मागेन. द्वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेद रहित वारिसी जाईन हो जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा. नवविध भक्तीच्या करीन नवरात्र, करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्र, धरीन सद्भावांतरीच्या मित्र, दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा हो जोगवा मागेन, आईचा जोगवा मागेन, आईचा पूर्ण बोधाची घेईन मी परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी. मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन दुरडी वो जोगवा मागेन. आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा. आता साजनी बाई झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडिला संग. काम क्रोध झोडिले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग ओ जोगवा मा आईचा जोगवा मागेन, आईचा आईचा जोगवा मागुनी ठेविला, जाऊनी नवस महाद्वारी फेडिला फेडिला. एकपणे जनार्दन देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला हो जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा रखुमाई, विठोबा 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 रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. आ अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोहमहिषासुरमर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी पावसी निर्वाणी हो आईचा जोगवा मागीन. द्वैत सारुनी माळमी घालीन, हाती बोधाचा झेंडा घेईन, भेदरहित वारीसी जाईन हो आईचा जोगवा मागेन. नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्रा, धरीन सद्भावांतरीच्या मित्रा, दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा हो आईचा जोगवा मागेन. पूर्ण बोधाची घेईन परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन दुर्डी हो आईचा जोगवा मागेन. आता साजनी बाई झाले मी निसंग, विकल्प नोऱ्याचा सोडीला संग, काम क्रोध हे झोडिले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग हो आईचा जोगवा मागेन. ऐसा जोगवा मागुनी ठेविला, जाऊनी नवस महाद्वारी फेडिला, एकपणे जनार्दन देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला हो आईचा जोगवा मागेन. विठ्ठल विठ्ठल. ओ ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा. ओ तुमच्या अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. धन्य आज दिना संत दर्शनाचा, धन्य आज दिना संत, धन्य आज दिना. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. देवा तुझी गणेशू, सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आकार चर चरणयुगोल उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. सभा सकल साधू संतांची, महामुनी विरक्त्यांची, पंडित पाठक ज्ञानी यांची, या सकलासी विनवणी. न्यून ते पुरते अधिक ते सरते, करुणी घ्यावे तुमते विनवितासे. लागोनी पाया विनवितो तुम्हा.